शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनलवर.
मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर खंडपीठ सर्किट बेंच दिनांक 18 ऑगस्ट 2025पासून चालू होणार. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर, सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी जिल्हा हे या खंडपीठाचे कार्यक्षेत्र असणार आहे. याबाबत 1 ऑगस्ट 2025 रोजी चीफ जस्टिस आलोक आराधे, मुंबई उच्च न्यायालय यांच्याकडून आदेश जारी करण्यात आले आहे. मुंबई उच्च न्यायालयाचे खंडपीठ पश्चिम महाराष्ट्रात होण्यासाठी अनेक वर्षापासून प्रयत्न चालू होते. 18 ऑगस्ट 2025पासून मुंबई उच्च न्यायालयाचे कोल्हापूर खंडपीठाचे कामकाज सुरू होणार असल्याने पश्चिम महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सातारा, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील ज्येष्ठ विधिज्ञांनी समाधान व्यक्त केले आहे.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त KBnews TV Maharashtra या चॅनल.